नमस्कार प्रेक्षकांनो, तारिणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आता वेगळंच वळण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये असं आपल्याला पाहायला मिळतं, मिशन फेल झाल्यामुळे आणि युवराजला रंगेहात न पकडल्यामुळे तारिणीचा मनस्ताप वाढलेला असतो. तिला खूप गिल्टी फील होते, परंतु एक खूप महत्त्वाची गोष्ट तारिणीच्या हाती लागलेली असते आणि त्यानंतर जे धागेदोरे तारिणीला मिळतात ना, ते तिला तिच्या मिशनपर्यंत तर पोहोचतीलच. परंतु जो कोणी गुरु आणि गुलाब आणि युवराज आणि गुलाबच्या ज्याच्या अंडरखाली हे दोघेजण काम करत असतात त्याचा शोध लागण्यासाठी शक्यता आहे ही आता तारिणीला आली आहे. म्हणजे या व्यक्तीबद्दल माहिती ही मात्र तारिणीला मिळणार आहे. तर पाहूया आजच्या भागात काय होतं, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण पाहिलं की तारिणी आणि केदार हे युवराजचा पाठलाग करत असतात, परंतु खूप मोठी गोष्ट घडते. युवराज मात्र गुलाबचं कामसुद्धा करतो आणि ड्रग्ससुद्धा घेऊन घेते. तर आता युवराजला पन्नास लाख गुलाबला द्यायची सुद्धा गरज नसते आणि युवराजला मात्र तारिणीवर संशयसुद्धा येतो. हे सगळं काही घडतं की फक्त सुमी आजीच्या फोनमुळे, कारण सुमी आजी सतत तारिणीला फोन करत असते आणि सुमी आजीच्या फोनमुळे मात्र तारिणीचं मिशन अनकम्प्लीट राहिलेलं असतं. तारिणीचा फोन हा युवराजच्या गाडीमध्ये असतो. हे सगळं घडतं हे फक्त सुमीच्या फोनमुळे आणि जी पी एस ट्रॅकवर हे तारिणी आणि केदारच्या जवळ लवकर न पोचल्यामुळे, खूप जास्त घाई केल्यामुळे हा सगळा प्रकार घडतो. परंतु याचा मनस्ताप मात्र तारिणीला होतो. केदार आणि युवराज जो घरी असताना वाद झालेला असतो, म्हणजे मोबाईल ठेवण्यासाठी तारिणी जे शक्कल लढवलेली असतं, इकडे केदार हा युवराजसोबत वाद घालत असतो. कारण फक्त तारिणी तिचं काम करेपर्यंत किंवा युवराजला तिथं काही क्षणासाठी थांबून ठेवण्यासाठी फक्त आता केदारने हा प्लॅन केलेला असतो. म्हणून तिच्या त्याच्याशी तो पारिवारिक संबंधाबद्दल बोलत असतो, कारण त्यालाच वाटतं तोपर्यंत जी पी एस ट्रॅकर हे तारिणीला भेटेल आणि तारिणी मात्र लवकरात लवकर हे काम करेल. परंतु असं काहीच घडत नाही आणि केदारसोबत युवराजचा वाद होतो. युवराज मात्र निघालेला असतो, त्याला घाई असते, परंतु इकडे मात्र सुमीला काळजी असते की तारिणी फोन का रिसीव्ह करत नाही. बराच वेळ झाला तारिणी फोन रिसीव्ह करत नाही. ही बहुतेक जी मिरची आहे घरी काहीच काम करत नसते, हे सगळं माझ्या तारिणीलाच करावं लागत असतं. तिला समजावून सांगणार आहे की काही गरज नाही, जशी ती निशी वागते ना तशी तू सुद्धा या घरची सून आहे आणि काहीही काम करायची तुला गरज नाही आहे. त्यामुळे तुला जिथे काम करण्याची काहीच तिच्या पुढे पुढे करण्याची काहीच गरज नाही. इथे तू तेच करते आणि तिथेही तेच करते, असं मात्र सुमीला तिला सांगायचं असतं. परंतु सुमी मात्र सतत तारिणीला फोन लावत असते. तिला काळजी वाटत असते की असं तारिणी कधीही तिच्यासोबत करत नाही, तिचा फोन असा अवॉइड करत नाही आणि आता का बरं असं करत असणार. केदारने तारिणीला या गोष्टीची कल्पनासुद्धा दिलेली असते की तारिणी तू खूप मोठी रिस्क घेतलेली आहे, कारण जी जर का फोन तुला कोणाचा आला तर काय करणार आहे? कारण की जर फोन फ्लाईट मोडवर टाकला तर जी पी एस ट्रॅकर काम करणार नाही, त्यामुळे फोनसुद्धा तिने फ्लाईट मोडवर टाकलेला असतो. त्याबरोबर आपण पाहतो तारिणी फोन हा व्हायब्रेट मोडवर टाकलेला असतो. जेव्हा युवराजला समजतं की ते फोनसुद्धा आहे आणि जेव्हा युवराज फोन पाहतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हा फोन मात्र तारिणीचाच आहे. आणि एक गोष्ट घडून तर गेलेलीच असते, कारण की लॉकेटमुळे युवराजचं डोकं मात्र त्याच गोष्टीत अडकतं की हे लॉकेट तारिणीकडे कसं आलं. आणि त्याला माहिती असतं की जी मुलगी मला गेटजवळ धडकली होती ती तारिणीची म्हणजे फ्रेंड आहे, जे की कमळी त्याला धडकलेली असते. युवराजच्या गोष्टी सगळ्या लक्षात येतात आणि युवराज म्हणतो की ही नक्कीच तारिणी माझा पाठलाग करण्याचा प्रयत्न करते आहे. हे सगळं ती या लॉकेटमुळे करते. तिला काहीतरी समजलं असणार आहे, तिला माझ्यावर संशय येत असेल आणि म्हणून ती मोठं धाडस मला पकडण्याचं करते. हे मात्र युवराजच्या लक्षात येतं. आणि युवराज जेव्हा गुलाबकडे जातो मात्र घेण्यासाठी तेव्हा मात्र त्याच्या लक्षात आलेलं असतं की इथे तारिणीचा फोन त्याच्या गाडीमध्ये आहे. तेव्हाच तो निशीला फोन करतो आणि निशी लवकरात लवकर गाडी घेऊन इकडे ये, मी सांगितलेल्या ॲड्रेसवर तू पोहोचशील असं सुद्धा युवराजने निशीला सांगितलेलं असतं. आपल्याला बाहेर जायचं आहे, ज्यामुळे निशीसुद्धा पाठोपाठ लगेच निघते. आणि तेव्हा मात्र युवराज गाडी एक्सचेंज करतो. जी निशीची गाडी असते ते युवराज घेते आणि त्यामध्ये तारिणीचा फोन असतो, ती इकडे मात्र गाडी ती निशीला देते. मात्र युवराज गुलाबला जाऊन भेटतोसुद्धा आणि युवराजला गुलाबने जो काही ड्रग्ज दिलेला असतो तो युवराज डिलिव्हर करतोसुद्धा. हे सगळं काही घडून जातं. परंतु तारिणी आणि केदारला आणि त्यांच्या टीमला कोणत्याही गोष्टीची भनक लागत नाही की एवढं मोठं कटक कारस्थान आता या युवराजनी घडून आणलेलं असतं. हे घडल्यामुळे मात्र आपण पाहतो की तारिणीचा मनस्ताप होतो आणि तो मात्र केदार आणि तिच्या टीमवर चिडत असते. परंतु केदारला तारिणीला आता समजावं लागणार असतं. परंतु त्यावर आपण पाहतो की जेव्हा तारिणी आणि केदारची ही गोष्ट लक्षात येते तेव्हा युवराजने असा काही गोंधळ घातलेला आहे, कारण की जेव्हा गाडी थांबते त्या गाडीतून मात्र निशी बाहेर आलेली असते आणि निशी ही युवराजला फोनवर बोलत असते. ती म्हणते, एवी कुठे आहेस, आपल्याला जायचं आहे ना बाहेर, मी इथे किती वेट करते तुझा, कुठे आहेस तू? तेव्हा युवराजसुद्धा म्हणतो, निशी तू माझं खूप मोठं काम केलं आहेस. कारण की युवराजला तारिणीचा हा गेम कळालेला असतो. आता युवराजला सुद्धा माहिती नाही की ही तारिणी कोण आहे, परंतु आता युवराज हा तारिणीकडे, तारिणीच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष देतो. त्याला कुठं ना कुठं तारिणीवर खूप मोठा संशय आलेला असतो. परंतु हा युवराज खांडेकर आहे तो कधीच हरू शकत नाही. आता युवराज खूप जास्त रिलॅक्स झालेला असतो ना, त्याला गुलाबचे पन्नास लाख रुपये द्यायचं असतात. आता त्याला कोणतं टेन्शनही असतं, घरातली घाण आता फक्त बाहेर काढण्याचं काम राहिलेलं असतं आणि ते सुद्धा मी लवकरच करेल. तर मित्रांनो, आपण पाहतो की निशी युवराजला तिथे बोलावून घेते आणि इकडे तारिणी आणि केदारच्या लक्षात आलेलं असतं की हे मिशन आपलं फेल झालेलं आहे. केदारने त्यांच्या डोळ्यामध्ये धूल पेटवत आता गुलाबला तो भेटूनसुद्धा आलेला आहे. म्हणून आता ते दोघंसुद्धा नाराज झालेलं असतं की आज पहिली वेळ त्यांचं असं मिशन कोणतं तरी फेल झालेलं आहे, ते पण एवढं मोठं की गुलाबला पकडण्याचं आणि जे काही सत्य आहे युवराजचं ते सर्वांसमोर आणण्याचं. तेव्हा आता टीमला सांगते की होल्ड करा मिशन. आणि तेवढ्यातच ते दोघेजण तिथून परत निघत असतात. परंतु निशी पाहते, तिला दिसतं की तिथे तारिणी आणि केदार आहे. हे मात्र आपण पाहतो की निशीचा पाराच चढतो. अगोदर तिच्या मनामध्ये एक संशय निर्माण झालेला असतो की तारिणी युवराजसोबत लग्न करायचं असतं, ती तिचं कुठं ना कुठं त्याच्यावर प्रेम आहे आणि हीच गोष्ट तिच्या डोक्यामध्ये घर करून असते. आणि आतासुद्धा तिला तेच वाटते आणि ती म्हणते की तारिणी, आतासुद्धा तू माझ्या युवीचा पाठलाग करते, अगं का असं करतेस तू, तुझ्या लक्षात येत नाही का तुझं लग्न झालं आहे आणि माझं लग्नसुद्धा झालेलं आहे. तुझी बायको अशा काही गोष्टी करते केदार, याचं तुला जराही लाज वाटत नाही का? तुझी बायको तुला घेऊन युवराजचा पाठलाग करते, म्हणजे हे सगळं करण्यामध्ये तुझीसुद्धा तारिणीला साथ आहे. खरंच मला कळत नाही की तू असा कसा करू शकते. तुला समजते का केदार तू काय करतोयस आणि तू हे सगळं कशासाठी करतोय? तुला तारिणीमध्ये काही इंटरेस्ट नाही का? तू फक्त खांडेकर कुटुंबामध्ये आला आहे आणि हे सगळं प्रॉपर्टीसाठी करतोय ना, हे तर आम्हाला समजलं, परंतु आता लग्नसुद्धा तू फक्त दाखवण्यासाठी केलंस. आता मात्र ही गोष्ट खूप धक्कादायक आणि पद्मिनी आईंना, कौशिकी ताईलासुद्धा मी सांगणार आहे. आता हा प्रकार इतका वाढलेला आहे की तारिणी माझ्या युवीला इथं फॉलो करते. खरंच त्यासाठी केदारसुद्धा मदत करतो. म्हणजे केदार आणि तारिणीचं जे काही लग्न आहे हा फक्त ड्रामा आहे आणि दिखाव्यासाठी करताय. आता एवढं सगळं निशीच्या बोलण्यामुळे मात्र तारिणी आणि केदारला भीती वाटते की यांचा तर खूप मोठा गैरसमज होतोय. केदार मात्र तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की जरी तू तुझ्याकडे आलेल्या मेंदूचा तू विचार कर, असं काहीही नाही आहे, आम्हीसुद्धा इकडे फिरण्यासाठीच आलेलो आहो, म्हणून आम्ही इकडे आहोत. तुझी मात्र निशी म्हणते एक्झॅक्टली तुम्ही फक्त आमच्याच पाठीमागे कशासाठी आला होता? आता मला हे सगळं समजतंय, हे सगळं तारिणी मुद्दामून करते. तेवढ्यातच तिथे युवीसुद्धा येतो. आता युवराजला तर माहीत असतं की हे सगळं तारिणी कशासाठी करते, परंतु युवराजसुद्धा म्हणतो की अगं तारिणी, आता तुझं लग्न झालं आहे, त्या केदारसोबत लग्न झालं आहे ना, तू सुद्धा खांडेकर आहे, माझ्याशीच लग्न करण्यास तुझा का अट्टहास आहे? असं नसतंय तारिणी, आता आपलं लग्न झालं आहे, आता थोडीसं तरी विचार कर. आता त्या केदारकडे पण थोडीशी प्रॉपर्टी असेलच ना, थोडीफार प्रॉपर्टी मी त्याला दान देईल, असं मात्र युवराज बोलून दाखवतो. आता मात्र निशी म्हणते की नाही युवराज, असं नाही आहे युवी, तू फक्त माझा आहेस, मी कधीच तुला तारिणीचा होऊ देणार नाही. बघितलं ना किती तू तुला फॉलो करते. आता मात्र तर तिने पिछाच सोडला नाही आहे. असं बोलल्यानंतर मात्र तारिणी आणि केदारचा मनस्ताप होतो. तारिणी सांगत असते की अगं निशी, असं काही नाही आहे, तुझा गैरसमज झालेला आहे, मला नाही आवडत, तुझा युवी तुझाच आहे, असं मात्र निशीला तारिणी बोलते आणि ते सांगत असते त्याला फॉलो करत नाही आहे. तेवढ्यातच इथे युवराजसुद्धा आलेला असतो. तर युवराज म्हणतो की तारिणी इथे कशासाठी आले सांग ना, तुम्हाला फॉलो करत नाही आहे ना, मग माझ्या मागे कशाला आली, माझ्या गाडीच्या मागे तू काय करतं, तुला माहीत आहे का की इथे कशासाठी आहे?
तुम्ही का आमच्या पाठीमागे लागलेला आहात, आम्हाला फॉलो करताय, असं युवराजसुद्धा केदारला बोललेला असतो. केदार म्हणतो की नको त्या गोष्टी डोक्यात ठेवून राग मनात निर्माण करू नको, आम्हाला तुमच्याशी काहीही देणं घेणं नाही आहे. आणि जे काही युवराज ह्या तारिणीबद्दल बोलत असतो ते सुद्धा केदारला ऐकत नाही, कारण युवराज ज्या पद्धतीने बोलत असतो मात्र केदारला ते आवडत नाही. असं म्हणत तारिणीला आवाज देतो आणि तारिणीचा फोन मात्र तो दाखवतो. आता मात्र निशीला वाटतं की म्हणजे या तारिणीचा फोन इथे होता, म्हणजे युवराजकडे होता. मात्र निशीला कळत नाही, युवराजला सगळं समजलेलं असतं हे सगळं कशासाठी आहे. परंतु मित्रांनो, जेव्हा तारिणी युवराजकडे तो फोन पाहते तेव्हा मात्र तारिणीच्या लक्षात येतं की युवराजला हे समजलेलं होतं आणि म्हणूनच त्याने निशीला तिथे बोलावलेलं असतं. निशीच्या सहाय्याने त्या गाडीत एक चेंज केली होती आणि त्याने काम केलेलं होतं. आता मात्र तारिणीचा मनस्ताप झालेला आहे आणि त्यामुळे हे मिशन फेल गेलं हे तिच्या लक्षात आल्यामुळे मात्र आता पुढचे तो पाऊल हे किती काळजीपूर्वक टाकावं लागेल हे सुद्धा तारिणी आणि केदारच्या लक्षात आलेलं असतं. युवराजने जो काही गोंधळ घातला आणि गुलामचा मात्र सुद्धा सप्लाय केला, आपण या गुलामला भेटूसुद्धा शकलो नाही. आजचं मिशन हे पूर्णपणे डिस्टर्ब होऊन फेल गेलेलं आहे फक्त एका गोष्टीमुळे, तो म्हणजे जी पी एस ट्रॅकर. मित्रांनो, यामुळे आपण पाहतो तारिणीला खूप मोठी हार झाल्यासारखं वाटतं. पहिल्यांदा तारिणी कोणतं तरी मिशन अनसक्सेसफुल झालेलं असतं आणि तारिणी आणि केदारचा जो गोंधळ उडालेला असतो त्यामुळे तारिणी आणखीनच चिडचिड करत असते. परंतु तिच्या लक्षात येतं की सगळं सुमीच्या फोनमुळे झालेलं असतं. सुमीचा फोन हा युवराजला सतत येत असल्यामुळे युवराजच्या लक्षात आलं की फोन मात्र हा तारिणीचा आहे, हा गाडीमध्ये आहे. नक्कीच यामागे त्या दोघांचा काहीतरी हेतू असणार, कारण की केदारनीसुद्धा माझ्याशी वाद घातलेला असतो. सहजासहजी आपण सरळ नसणारच, काहीतरी त्यामागे हेतू होतात हे सुद्धा युवराजच्या लक्षात आलेलं असतं. तर आता मात्र तानीकडे तारिणीकडे एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे दयानंद खांडेकरांनी जी डायरी दिलेली असते ती मात्र तारिणीकडे आहे. आता त्या डायरीवरून अनेक गोष्टी, ती अनेक रहस्य हे तर समजणारच आहे, परंतु त्याच्याबरोबर जे कोणी गुरु आहे, जो कोणी गुलाबला आणि केदारला ड्रग्ज सप्लाय करण्यासाठी सांगतो आणि या सगळ्याच मार्केट करतो, यामध्ये आपण पाहतो की दयानंद खांडेकर यांचा हात असतो आणि हे सगळं त्यांच्या अंडरखाली ही गोष्टसुद्धा आता तारिणी आणि केदारला समजते. तारिणीला जी डायरी मिळाली असते ज्यामध्ये जे काही नंबर असतात ते ट्राय करण्यास तिथले हे जे नंबर आहेत ते अगोदर खूप जुने नंबर आहेत, परंतु त्यांचं लोकेशन आहे ते सध्याचं कोणतं आहे, यांचा ॲड्रेस काय होता, या सगळ्या गोष्टी तारिणीला सहज मिळू शकतात आणि त्यामुळे ती या सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे हे तर आपल्याला पाहायला मिळेल. परंतु दयानंद खांडेकर आणि देवकी खांडेकर यांच्यामध्ये ज्यांनी कोणी गैरसमज निर्माण केलेला आहे ते व्यक्ती कोण आहे हे सुद्धा आता तारिणीला कळणार आहे. तर आता मित्रांनो, तारिणी ही मालिका पाहण्यासाठी, कारण आता मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून असेच तारिणीचे अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.